Welcome to Pinshu Kitchen. आज आपण घरच्या साहित्यात चटकीपट गुलाबजामुन कसे तयार करायचे आहे हे मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैद्याच्या चाळणीने छान चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे बारीकसुद्धा कोंडा निघून जाते आणि आपले गुलाबजामुन सॉफ्ट होतात. बघा बारीक कोंडा निघालेला आहे. आता गॅस चालू केला आणि त्याच्यावर कढई ठेवून 1 चमचा छान गावरान तूप टाकलेलं आहे आणि छान 7 ते 8 मिनिट असं खरबूज असा कलर येईपर्यंत छान खमंग वास येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्या गेलेलं आहे 7 ते 8 मिनिटात हे पीठ. आता थंड व्हायला ठेवून देऊया. आता इथे मी पातेल्यातनी 1 कप साखर टाकलेली आहे आणि 1.25 कप पाणी टाकलं आणि 2 विलायची टाकलेली आहे छान स्वाद येण्यासाठी. आणि छान आता शुगर सिरप बनवून घ्यायचा आहे आपल्याला, नेहमीच्या गुलाबजामुन पाक बनवतो तसाच. आता हे पीठ छान थंड झालेलं आहे, त्यात मिल्क पावडर टाकत आहे 2 चमचे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं मिल्क पावडर घेऊ शकता. आणि मी दुधातनी 2 चिमूट खायचा सोडा टाकला आणि 1 चिमूट विलायची पूड, त्यामुळे छान बाइंडिंग येते आणि छान स्वादसुद्धा येते आणि छान गुलाबजामुन फुलतात. आणि छान कणिक आपली रोजच्या पोळ्याला मळतो तशी मळून घेतली सॉफ्ट. आता त्यातला थोडासा एक कणकीचा गोळा तोडून मी त्यात फूड कलर छान टाकलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. तर एक मोठी गुलाबजामुनची पारी बनवणार आहे, बघा मी हातावर दाखवते त्याप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये हा छोटा गुलाबजामुनचा बनवलेला टाकायचा आहे, त्यामुळे 2 कलरची छान तयार होतात. तर अशाच प्रकारे मी पूर्ण गुलाबजामुन बनवून घेत आहे, व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. बघू शकता कुठेही क्रॅक जात नाहीत गुलाबजामुन. मी निमोळत्या आकाराचेही काही बनवलेले आहे, तुम्ही हव्या त्या आकाराचे बनवू शकता. खूप छान लागतात हे खायला गुलाबजामुन. सोडा टाकल्यामुळे ते सॉफ्ट आणि नरम होतात. सोडा जर आपण टाकलं नाही तर त्याला सॉफ्टपणा येत नाही. तर अशा प्रकारे पूर्णच गुलाबजामुन मी तयार करून घेणार आहे. आता पूर्ण गुलाबजामुन आपले तयार झालेले आहे. गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, छान तापलेलं आहे. एक छोटूसा कणकीचा गोळा टाकला असतात. आता हे आपण एक एक करून गुलाबजामुन छान तळून घेऊया. या गुलाबजामुनची खासियत ही असते की एकमेकांना चिपकत नाहीत, कारण ते गव्हाचे असल्यामुळे. आणि आपण मिल्क पावडर टाकल्यामुळे छान त्याला टेस्ट येते खव्यासारखी. आता या पाकात टाकूया गरम गरमच. अशाच प्रकारे सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहे मी. आणि आपण खायचा सोडा टाकल्यामुळे ते छान नरम आणि सॉफ्ट होतात.
5 मिनिट छान गॅस हा मंद ठेवून शिजून घ्यायचे आहे गुलाबजामुन. त्यामुळे छान गुलाबजामुन हे पाक ऑब्झर्व करून घेतात. गव्हाचे असल्या कारणामुळे आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे 5 मिनिट, त्यामुळे ऑब्झर्व होते पाक. आणि आपण 2 चिमूट खायचा सोडा टाकल्यामुळे छान सॉफ्ट होते. बघा किती छान झालेले आहे गुलाबजामुन. आवडल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तांदळाच्या पिठाच्या पळी पापडीची रेसिपीची लिंक देत आहे, तीसुद्धा आवडल्यास बघा तुम्ही. आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आणि उन्हाळ्यात जेव्हा मुलांना सुट्टी असते ना, तेव्हा त्यांना हवे तेव्हा आपण अशा प्रकारचे छान गुलाबजामुन रसरशीत सॉफ्ट बनवून देऊ शकतो. आणि गुलाबजामुन हे आपण खायचा सोडा टाकल्यामुळे त्यामुळे नरम येते आणि मिल्क पावडरमुळे खव्यासारखी टेस्ट येते. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.